हम्म. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. पांडवांना वाटलं पाठ झाले, ताटांवर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. अशी पाच ठिकाणी पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत.
नमस्कार, आज आम्ही ठरवलं की संगमेश्वरमधील कर्णेश्वर या मंदिराला भेट द्यावी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सर्व काही माहिती या व्हिडिओमधून मिळून जाईल. आम्ही दुपारी बारा वाजता निघालो. सर्वत्र दिसणारी हिरवाई यामुळे हवेत एक छानसे आल्हाददायक वातावरण तयार झाले होते. आम्हाला लागली होती जाम भूक, तर म्हणतात ना आधी पोटोबा मग विठोबा, म्हणून लांजाच्या हॅपी पंजाबी ढाबा येथे जेवण करण्यास निघालो. येथे येथे सुंदरशी स्कूटीही लावली होती, त्याचा आनंद घेत आम्ही हॉटेलला निघालोत. लागली होती जाम भूकच, कधी येईल कधी येईल. जेवण करता करता शेवटी आलंच आणि जेवण आटपून आम्ही निघालोत पुढच्या प्रवासाला. चिपळूणपासून संगमेश्वर अंदाजे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असेल, म्हणजे साधारणपणे गाडी असल्यास एक ते दीड तास लागतो आणि राजापूरपासून साधारणपणे दोन अडीच तास लागतो. मुंबई गोवा महामार्ग असल्याने रस्ता एकदम छान होता. वाटेत काही भाग सोडला तर रस्ता एकदम छान होता. वळणदार रस्ते आणि छान असे वातावरण तयार झाले होते. अडीच वाजता आम्ही रस्ता विचारत विचारत कसबा गावात पोहोचलो. कोकणची भूमी ही प्राचीन आख्यायिका आणि ऐतिहासिक घटनांची साक्षीदार आहे. त्यात कोकणातलं अनेक प्राचीन मंदिरं म्हणजे वास्तुकलेचं उत्तम नमुनेच. संगमेश्वर तालुक्यातून मुंबई गोवा महामार्ग जातो. येथील घरं देखील सुरेख दिसत होती. सुंदर अशी लाकडी बांधकाम असलेली घरं आणि एका लाईनमध्ये होती. प्रत्येक घराला मस्त असे निरनिराळ्या रंगांनी सजवलेलं देखील दिसत होतं. संभाजी महाराजांचा पुतळा कसबा गावात शिरल्या शिरल्या दिसतो. याच पुतळ्याच्या मागे जाणारा रस्ता आपल्याला कर्णेश्वर मंदिरापर्यंत घेऊन जातो. वाटेत श्री छत्रपती राजे संभाजी रोड दिसतो. येथेच या सरदेसाईंच्या वाड्यात औरंगजेबाच्या सरदारने छत्रपती संभाजी महाराजांना सोळाशे ब्याऐंशी मध्ये याच ठिकाणी अटक करून पुढे पुण्यातील तुळापूर येथे नेऊन त्यांची क्रूर हत्या केली. हाच वाडा जो पडीक स्वरूपात दिसतोय तो, यामध्ये संभाजी महाराज यांना कैद केले होते.
याचा आपण दुर्भाग्य समजावं की काय, आपला ऐतिहासिक वारसा आपणच जपायला हवा. पुढे जात जेमतेम एकच गाडी जाऊ शकेल एवढा रस्ता आहे. उजव्या साईडला समोरच मंदिर दिसत आहे, तेथे आम्ही गाडी पार्क करत पुढे निघालो. समोर मोठ्या आकारातील कर्णेश्वराचं मंदिर पाहून एकदम जुन्या काळात गेल्याचा भास झाला. अत्यंत सुंदर असं हे मंदिर प्रथम दर्शनीच मन मोहून टाकते. आता जसे उपकरणं उपलब्ध होते तसे त्यावेळी नसतानाही त्यावेळी सुंदर अशी नक्षीदार आकृत्या कोरल्या होत्या. आता असं विविध उपकरणांचा वापर करून सुद्धा अशा नक्षीदार आकृत्या कोरणं सुद्धा अशक्यच आहे. दगडापासून बनवलेलं सुरेख असं झुंबर देखील येथे आहे. मंदिरात पोहोचल्यावर डाव्या बाजूला छोटंसं सूर्य मंदिर दिसलं. सूर्यनारायणाच्या मागील बाजूस बारा राशी कोरलेल्या आहेत. मुख्य मंदिर पुढे असल्याने परत येताना दर्शन घेऊ असे ठरले. मंदिरात पोहोचल्यावर हरिओम नमः शिवाय म्हणत एक पुजारी दिसले.
हरे ओम नमः शिवाय, हरे ओम नमः शिवाय, हरे ओम
त्यांना मंदिराबाबत विचारले असता त्यांनी मंदिरात कोरण्यात आलेल्या मूर्तीची विस्तारपूर्वक माहिती दिली.
हरे ओम. डोक्यावर.
पुढे सर्व माहिती त्यांच्याकडूनच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे.
आलं. म्हणून कर्णेश्वरचं कर्णेश्वर म्हणतात.
लक्षपूर्वक ही माहिती बघा, तुम्हाला सर्व इतिहास कळेल या मंदिराविषयीचा.
आता संपूर्ण आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छन्नीने तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. आत पार्वती माता आहे, शिवाय शिव पार्वती आहे. हा पार्वतीचा पाचवा कळस आहे, म्हणून आपण शुभ कार्याला पाच कळस, पाच घागरी वापरतो. अशा पाच ठिकाणी पाच घागरी आहेत. हा, हे बघा, शंखांच्या कळ्या बनवल्यात, म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख आहेत ते वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. इथे पार्वतीचं फुल आहे म्हणून इथे पूजा करायची. हम्म, हम्म, हे बघा, इथे पार्वतीचं फुल आहे म्हणून इथे पूजा करते असते. हां, पण इथे ब्रह्मदेव आहेत, पलीकडे सूर्यदेव आहेत, म्हणून याच मंदिराला ना मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. बाकी ठिकाणी प्रदक्षिणा चालत नाही. तिथे नंदीने गायमुख असतं, गोमुख असतं, म्हणून इथली प्रदक्षिणा आणि काशी प्रदक्षिणा सारखीच, म्हणून याला प्रतिकाशीनी कर्णकाशी म्हणतात. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण, सूर्यकिरण तिथे जातात, सो आत जाऊन सूर्यदेवांच्या पायावरती डोकं ठेवून दर्शन घ्यायचं. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती बारा राशी आहेत. राशीचक्र सूर्याभोवती फिरतात म्हणून सूर्यदेवांना बारा राशींचा राजा म्हणतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्या धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनच पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. म्हणून कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव हे मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पाठ होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपानं ओरडली. पांडवांना वाटलं पाठ झाली, ताटांवर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. अशी पाच ठिकाणी पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताटं आहेत आणि ताटापेक्षा मोठी आहेत म्हणून त्यांना पराती म्हणतात. आपण जेवायला घेतो ते ताट, वाडा घेतो ते परात. अशा पाच ठिकाणी पाच पराती आहेत, पाच ताटं आहेत. पांडवांना वाटलं पाठ झाली, ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पहाटेपूर्वी मंदिर तयार नाही झालं, मंदिराचे कळस राहिले ते घ्या वरती. हे कळस जर झाले असते, वरती शिखर जर झाले असते तर आज इथे प्रतिकाशीनी कर्णकाशी झाले असते. ते होऊ नये, आपलं महत्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपात पोट ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्व कमी होईल, म्हणून इथे प्रतिकाशी प्रतिकाशी झाली नाही. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली एक संगमेश्वर मंदिर आहे, तिथे तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलंय, खरं संगमेश्वर हे आहे. छत्रपती संभाजी शिवाजी आले की खाली संगमेश्वर मंदिर, तिने ह्या कर्णेश्वर मंदिराची पूजापाठ करायचे. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाईंचा राजवाडा होता, आता नाही आहे. आणि त्या सरदेशी सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं. पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे, अहमदनगर रोडला. आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा आणि इंद्रायणीचा, तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ, तळ कोकण, गमनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर. हां, आता इथून चाळीस किलोमीटर मार्लेश्वर आहे, उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, जिवंत नाग आहे, धबधबा आहे, आठशे फुटावरून पाणी पडते. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे आणि कैलासपतीचं दर्शन मिळतं. हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट मन असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर इसवी सन पूर्व तीन तीन हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सहा महिन्याची होती. सूर्य उगवला की सहा महिने मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण सहा महिने झोपायचे. त्यावेळेचा एक दिवस, त्यावेळची एक रात्र म्हणजे आताचे सहा महिने, म्हणून याला एका दगडाचं एका दिवसाचं मंदिर म्हणतात.
आता हे ध्यानगृह आहे. इथे छत्रपती संभाजी शिवाजींनी पण पूजापाठ केलेली आहे. इथे ध्यानाला बसलात तर पिंडी जवळ दिसते, गाभाऱ्यात जावं लागत नाही. आता पूर्वीच्या महाद्वारामध्ये आठी दिशांचे देव आहे. दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे, उत्तरेला समुद्र मंथन आहे. मंदिराच्या पाठीवरचा भाग काढला तर कोणाचं गोलाकार गोपनीय बांधकाम आहे. हा, आणि नंतर सूर्यदेवांचं दर्शन घ्या. त्यानंतर नंतर इथून गेल्यानंतर तीन नद्यांचा संगम आहे, त्याचं दर्शन घ्या. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.